मस्साजोगचे sarpanch santosh deshmukhांच्या हत्या प्रकरणाला जवळपास 70 दिवस उलटून गेलेले आहेत. सातत्याने या हत्या प्रकरणामध्ये रोज नवीन नवीन माहिती समोर येते. मात्र सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मस्साजोगला भेट दिली, म्हणजे देशमुख फॅमिलीला त्यांनी भेट दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांचं सांत्वनसुद्धा केलं. आणि सुप्रिया सुळे तिथं गेल्यानंतर एक नवीन माहिती समोर आली, ज्यामुळं संतापाची लाट उसळली. मस्साजोगच्या ग्रामस्थांची सोमवारी बैठक झाली आणि या बैठकीनंतर ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि आंदोलनाची भूमिका सुद्धा घेतली आहे. या प्रकरणात सुरुवातीपासूनच पोलिसांच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. सर्वात भीषण म्हणजे मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबियांनी आता पोलिसांवरती नवे गंभीर आरोप केलेत. देशमुखांची हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचं दाखवण्याचा पोलिसांनी कट केला होता. यासाठी पोलिसांनी रुग्णवाहिका केजऐवजी कळंबकडे नेली होती असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. यामध्ये नंतर संतोष देशमुखांचे बंधू धनंजय आणि भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील गंभीर दावे केले आहेत. यासाठी एक महिला देखील तयार करण्यात आली होती असा सुद्धा दावा यामध्ये करण्यात आलाय. एकूणच संतोष देशमुखांना अत्यंत क्रूरपणे मारल्यानंतर, त्यांचा जीव घेतल्यानंतर त्यांची बदनामी करण्याचा नेमका प्लॅन काय होता आणि मस्साजोगकरांनी आपल्या गावच्या लेकाची बदनामी होण्यापासून कसं वाचवलं याबाबतची ही स्टोरी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीडसह राज्याचं राजकारण तापलेलं आहे. या घटनेला 2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटून गेलाय. या प्रकरणी 7 आरोपींवरती मकोका लावण्यात आलाय. वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचे सुद्धा आरोप लावण्यात आलेले आहेत. तसंच या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे जो अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. हे झालं या केसचं अपडेट. या प्रकरणात बऱ्याच राजकीय नेत्यांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी उडी घेत हे प्रकरण लावून धरले. मात्र आता जी नवीन माहिती समोर आली आहे किंवा मस्साजोगच्या नागरिकांनी ही माहिती समोर आणली आहे त्यावरून या घटनेला वेगळं वळण लागले. सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतली. सुप्रिया सुळे ज्यावेळेस त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करत होत्या त्याचवेळी एका गावकऱ्यानं पुढे येत हादरवणारे गौप्यस्फोट केले. देशमुखांची हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचं दाखवण्याचा पोलिसांचा कट होता अशा आशयाचा तो आरोप समोर आला आणि सुळेंसह सगळे शॉक झाले. या आरोपांना लगेचच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय आणि सुरेश धस यांनी सुद्धा दुजोरा दिलाय. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर देशमुख यांचा मृतदेह असलेली जी ॲम्ब्युलन्स आहे ती कळंबमध्ये एका महिलेच्या घरी नेण्यात येणार होती. पोलिसांचा हा कट अयशस्वी ठरला. त्या महिलेच्या घरी हा मृतदेह टाकून हत्या ही जी हत्या आहे ही अनैतिक संबंधातून झाली असं दाखवण्याचा पोलिसांचा कट होता असं गावकरी म्हणालेत. santosh deshmukh यांच्या अपहरणाच्या दिवशी पोलिसांनी गावकऱ्यांना वेगवेगळी लोकेशन्स सांगितल्याचे सुद्धा आरोप याआधी करण्यात आले होते. मात्र संतोष यांच्या अपहरणानंतर त्यांच्याबाबत माहिती मिळाली तेव्हा गावकऱ्यांनी त्या दिशेनं धाव घेतली. संतोष देशमुखांचा मृतदेह गावाकडे घेऊन येणारी ॲम्ब्युलन्स छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कळंबच्या दिशेनं वळवण्यात आली होती. या रुग्णवाहिकेतून संतोष देशमुखाचा मृतदेह केजकडे न नेता कळंबच्या दिशेनं नेण्यात आला. तिकडे एका महिलेला तयार ठेवण्यात आलं होतं. या महिलेशी santosh deshmukh यांचे संबंध होते. त्यांच्यातील वादातून santosh देशमुखांची हत्या झाली असं पोलिसांना दाखवायचं होतं. मात्र मस्साजोग गावातील तरुण रुग्णवाहिकेचा पाठलाग करत असल्यानं हा प्लॅन फसला अशी खळबळजनक माहिती गावातील काही लोकांनी दिली आहे. हे लोक त्या दिवशी तिथं उपस्थित होते ही गोष्ट विशेष आहे. या गोष्टीला आधी दुजोरा दिला तो dhananjay deshmukh यांनी. त्यांनी म्हटलंय, santosh deshmukh यांचा मृतदेह केजऐवजी कळंबकडे वळवण्यात आला होता. छेडछाड झाली असं म्हटलं गेलं असतं, कपडे फाडून घेतले असते, अंगाला जखमा करून घेतल्या असत्या आणि या माणसानं असं केलं म्हणून या माणसाला समाजातून उठवलं गेलं असतं असा त्यांचा प्लॅन होता, असा गंभीर आरोप dhananjay deshmukh यांनी केलाय. अधिवेशनात सुरेश धस यांनी हा मुद्दा मांडला होता. त्यावेळेसच त्यांनी ही माहिती सांगितली होती. पोलिसांनी भावाला जिथून घेतलं होतं ती गाडी चिंचोलीला आली. चिंचोली फाट्याजवळ एक रस्ता केजकडे येतो आणि एक रस्ता कळंबकडे जातो. कळंबच्या दिशेनं ही गाडी वळून जात होती. मात्र गावातल्या एक दोन गाड्या पोलिसांच्या गाडीच्या पाठीमागं होत्या हे पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर त्याच वेळेस गाडीचा टर्न घेऊन त्यांना केजच्या रुग्णालयात घेऊन आले असं dhananjay deshmukh यांनी सांगितलंय. कट कारस्थानात सहभागी असणारी पोलिसांची जी गाडी आहे त्या गाडीमध्ये नेमके कोण पोलीस होते हे समजू शकलेलं नाही असं सुद्धा dhananjay deshmukh यांनी सांगितलंय. याला सुरेश धसांनी म्हणजे भाजपचे आमदार ज्यांनी या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून हे प्रकरण उचलून धरलंय असे सुरेश धस यांनी सुद्धा या आरोपांना दुजोरा दिलाय. त्यांनी मंत्रालयामध्ये पत्रकारांशी संवाद साधताना काय म्हटलंय ते बघा. त्यांनी म्हटलंय, सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांना बदनाम करण्याचा प्लॅन आखण्यात आला होता. त्यासाठी कळंबमध्ये एक बाईही तयार ठेवण्यात आली होती, पण त्याआधीच त्यांचा जीव गेल्यानं आरोपींचा प्लॅन अयशस्वी ठरला असं धसांनी म्हटलंय. विधानसभेत आपण पहिल्याच दिवशी ही गोष्ट सांगितली होती असं सुद्धा धसांनी सांगितलंय. संतोष देशमुखांना उचलून कळंबला न्यायचं होतं. आरोपींनी कळंबमध्ये जी महिला तयार ठेवली होती तिच्यासोबत काहीतरी झटापट झाल्याचं दाखवायचं होतं. त्यानंतर या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांना मारलं असं दाखवायचं होतं, पण त्याआधी संतोष देशमुखांचा जीव गेला, त्यामुळं त्यांना बदनाम करण्याचा प्लॅन जो आहे तो फसला असं धसांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी धसांनी बीड पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती सुद्धा बोट ठेवलंय. एकूणच गावकऱ्यांच्या सतर्कतेनं गावच्या सुपुत्राची बदनामी टळलेली आहे.
प्लॅन कुणाचा होता, ती महिला कोण होती हे तपासात कदाचित समोर येईल किंवा येणारही नाही. मात्र संतोष देशमुखांना हाल हाल करून मारले हे सत्य नाकारता येणार नाही. या घटनेला 2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटून गेलाय. या प्रकरणात 7 आरोपींवरती मकोका सुद्धा लावलाय आणि वाल्मिक कराडवर सुद्धा या प्रकरणामध्ये गंभीर आरोप लावण्यात आलेले आहेत. अजूनही या प्रकरणामध्ये एक आरोपी फरार आहे, ही गोष्ट सुद्धा विशेष आहे. देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी भावना सर्वांचीच आहे. अशात असा प्लॅन पोलिसांनीच केल्याचा दावा गावकऱ्यांनी केल्यानं आता या प्रकरणामध्ये पुन्हा भडका उडाला आहे हे मात्र नक्की. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.